नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे नव्वद. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी निलीमा ताटके यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. मला ऐकवेना तुझी ही विराणी, मला ऐकवेना तुझी ही विराणी, सुखाने फुलावी हवीशी कहाणी. नभी दाटलेले किती मेघ काळे, बरसले आता ना कुठेही निशाणी. तुझा आणि माझा निराळाच रस्ता, तुझा नि माझा निराळाच रस्ता, तरी भेटलो आज एके ठिकाणी. कुठे भेटलो बोललो काय दोघे, न स्मरते मला भेट आपुली दिवाणी. तुझ्या या नशेला कशाचा उतारा, गझलची नशा पण असे जीवघेणी. मला ऐकवेना तुझी ही विराणी, सुखाने फुलावी हवीशी. धन्यवाद.